आज आहे मकर संक्रांत. मकर संक्रांत हा नवीन वर्षाचा पहिला सण आहे. आमच्या इकडे संक्रांतीच्या दिवशी सुगडचे पूजन केले जाते. तुम्हाला आमच्याकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. सुगडचे पूजन झाल्यानंतर आम्ही एकमेकींना हळदी कुंकू दिले. नंतर आम्ही नैवेद्य बनवण्याची तयारी सुरू केली. आमच्याकडे संक्रांतीच्या दिवशी नैवेद्य म्हणून उकडीचे मोदक किंवा पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. आम्ही ठरवलं की आज मोदक करायचे.